नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 9वी विषय भूगोल यातील तिसरा पाठ बाह्यप्रक्रिया भाग 1 या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि उपयोगी देखील पडतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, कायिक विदारण म्हणजे काय? उत्तर आहे 1, वातावरणाशी संबंध येऊन खडकांचे विच्छेदन होण्याच्या प्रक्रियेस कायिक विदारण असे म्हणतात. 2, खडकांचे फुटणे, तुटणे, बारीक तुकडे होणे यालाच कायिक विदारण म्हणतात. 3, यात मुख्यतः औष्णिक ताण, स्फटिकीकरण, दाबमुक्ती इत्यादी प्रक्रियांचा समावेश होतो. यामध्ये आ, रासायनिक विदारणाचे प्रमुख प्रकार कोणते? तर याचे 3 प्रकार आहेत. 1, कार्बनन. पावसाच्या पाण्यात हवेतील कार्बन डायऑक्साईड वायू काही प्रमाणात त्यातून सौम्य कार्बाम्ल तयार होते. कार्बाम्लात चुनखडकातील कॅल्शियम कार्बोनेटसारखे क्षार सहजगत्या विरघळून खडकांचे विघटन होते. 2, द्रवीकरण. मूळ खडकातील काही खनिजे पाण्यात विरघळून पाण्याबरोबर वाहून जातात. त्यातील क्षारापासून रासायनिक अवशेषण होऊन चुनखडी तयार होते. द्रवीकरणाच्या क्रियेमुळे खडकातील क्षार विरघळून खडक ठिसूळ बनतात. 3, भस्मीकरण. ज्या खडकात लोह खनिज असते त्या खडकांवर ही क्रिया घडते. खडकातील लोहाचा पाण्याशी संपर्क आल्याने लोह आणि ऑक्सिजन यांच्यात रासायनिक प्रक्रिया घडून येते. लोहावर गंज येतो, त्यामुळे खडकावर तपकिरी रंगाचा थर तयार होतो. पुढचा प्रश्न आहे ई, जैविक विदारण कसे घडून येते? उत्तर आहे 1, जुने किल्ले, जुन्या इमारती इत्यादी वस्तूंच्या भेगामध्ये झाडांची मुळे वाढतात, त्यामुळे खडकांच्या कणात ताण निर्माण होतो व खडक फुटू लागतात. 2, उंदीर, घुशी, ससे यांसारखे प्राणी व इतर कृमी कीटक जमिनीत बिळे तयार करतात, मुंग्या वारूळ तयार करतात. या प्राण्यांच्या खननामुळेही खडकांचे विदारण घडून येते. 3, अनेकदा खडकांवर शेवाळे किंवा हरिता, दगडफूल इत्यादी वनस्पती वाढतात. या वनस्पतीमुळेही खडकांचे विदारण होते.
पुढे आहे ई, विदारण व विस्तृत झीज यांतील फरक स्पष्ट करा. तर हा फरक पाहूया. 1, खडक फुटणे, कमकुवत होणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, तिला विदारण असे म्हणतात. तर विदारण प्रक्रियेतून सुट्ट्या झालेल्या कणांची हालचाल केवळ गुरुत्वीय बलामुळे होणे या प्रक्रियेला विस्तृत झीज असे म्हणतात. 2, विदारणाचे प्रमुख 3 प्रकार आहेत, कायिक, रासायनिक व जैविक विदारण. तर विस्तृत झीज 2 प्रकारे होते, तीव्र उतारावर ती जलद गतीने व मंद उतारावर ती संथ गतीने होते. पुढचा प्रश्न आहे दुसरा, चूक की बरोबर ते लिहा, चुकीची विधाने दुरुस्त करा. त्यामध्ये अ, भूकंपावर हवामानाचा परिणाम होत असतो, तर हे विधान चूक आहे. तर योग्य विधान काय आहे? भूकंपावर प्रामुख्याने भू अंतर्गत हालचालींचा परिणाम होत असतो. आ, आर्द्र हवामानाच्या प्रदेशात कायिक विदारण कमी होते, हे विधान बरोबर आहे. ई, शुष्क प्रदेशात कायिक विदारण मोठ्या प्रमाणात होते, तर हे विधान देखील बरोबर आहे. ई, खडकांचा चुरा किंवा भुगा होणे म्हणजे विदारण होय, तर हे विधान बरोबर आहे. उ, अपपर्णनातून जांभा खडकाची निर्मिती होते, तर हे विधान चूक आहे. योग्य विधान काय आहे? बेसाल्ट खडकाचे भस्मीकरण होऊन जांभा खडकाची निर्मिती होते. प्रश्न तिसरा, खालील ओघ तक्ता पूर्ण करा. यामध्ये विदारण प्रक्रिया दिलेली आहे. तर विदारण प्रक्रियेचे 3 मुख्य प्रकार पाहूया. एक कायिक विदारण, दुसरं यामध्ये ऑलरेडी दिलेलं आहे रासायनिक विदारण आणि जैविक विदारण. तर कायिक विदारणाचे प्रकार आहेत खंड विखंडन, कणात्मक विदारण, छिन्न भिन्न विदारण आणि दुसरं आहे अपपर्णन. रासायनिक विदारणाचे प्रकार कार्बनन, द्रवीकरण आणि भस्मीकरण आणि जैविक विदारणाचे खडक प्राण्यांनी बिळे तयार करणे आणि दुसरं आहे झाडांची मुळे खडकातील तडांमध्ये वाढल्यामुळे खडक फुटणे, शेवाळ, हरित व दगडफूल वनस्पतीमुळे खडकांचे विदारण होणे. प्रश्न चौथा, पुढील वर्णनावरून विदारणाचा प्रकार ओळखा. त्यामध्ये अ, काही प्राणी जमिनीत बिळे तयार करून राहतात, तर हा विदारणाचा कोणता प्रकार आहे? जैविक विदारण. आ, खडकातील लोहावर गंज चढतो, हा रासायनिक विदारणाचा प्रकार आहे.
ई खडकाच्या तडामध्ये साचलेले पाणी गोठते, परिणामी खडक फुटतो. तर हे कायिक विदारणाचा प्रकार आहे. ई थंड प्रदेशातील पाण्याच्या नळांना तडे जातात, तर हा देखील कायिक विदारणाचा प्रकार आहे. आणि शेवटी आहे उ ओसाड प्रदेशात वाळू तयार होणे, हा देखील कायिक विदारणाचा प्रकार आहे. प्रश्न पाचवा, आंतरजालाच्या माध्यमातून भारतामध्ये घडलेली भूस्खलनाची घटना शोधा व त्याविषयी थोडक्यात लिहा. उत्तर आहे 30 जुलै 2014 माळीणगाव दुर्घटना. यात मृत्यू किती जणांचा झालेला होता? 151 जणांचा मृत्यू झालेला होता. पुणे जिल्ह्यातील डोंगराळ भागात वसलेले माळीण नावाचे गाव होते. माळीण गावात साधारणपणे 40 ते 50 कुटुंबे राहत होती. माळीण गावातील ग्रामस्थ आदल्या दिवशी मंगळवारी रात्री गाढ झोपेत गेले होते, परंतु त्याच दिवशी रात्री प्रचंड पावसामुळे दरड कोसळून हे गाव गाडले गेले. मातीचा ढिगारा, चिखल व उन्मळलेली झाडे अचानक खाली घसरून येऊ लागली. डोंगर कोसळला, दरड कोसळली आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली संपूर्ण गाव क्षणार्धात गायब झाले. बस चालकाला माळीणगाव मातीच्या ढिगाऱ्यात गायब झाल्याचे समजले. त्यांनी ही बातमी प्रशासनाला कळवली. या दुर्घटनेत जवळपास 151 लोकांचा मृत्यू झाला, तर सुमारे 300 जनावरे दगावली. नासा या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी NDRFने व अन्य गावातील गावकऱ्यांनी मदत केली. ढिगाऱ्याखालून 8 लोकांना जिवंत काढण्यात आले. राज्य सरकारने या आपत्तीत मृत झालेल्यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली. या बातमीने महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश हादरला होता. तर आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती विविध विषयांच्या स्वाध्यायासोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ देखील चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.